नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. सध्या बीड जिल्ह्यामध्ये एका मंडळाची चर्चा आहे. या मंडळानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. आता हे कोणतं गणेश मंडळ नाहीये, तर हे आहे मित्रमंडळ. पण हे मित्रमंडळ साधं सुद्धा नाहीये, त्याचं नाव आहे वाल्मिक अण्णा कराड मित्रमंडळ. या मित्रमंडळानं आता वाल्मिक कराडच्या नावावरनच पैशांची मागणी करायला सुरुवात केली आहे. दोन पोस्ट या मित्रमंडळाच्या माध्यमातून व्हायरल झाल्या. पहिली पोस्ट पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यासंदर्भात आणि दुसरी पोस्ट वाल्मिक कराडचा चेहरा आणि नाव टिकवायचं असेल, एक दिवस वाल्मिक कराडला बाहेर यावं असं पाहायचं असेल तर आपल्याला फूल ना फुलाची पाकळी म्हणून दान करावं लागेल. आता वाल्मिक कराड आणि रील्स, वाल्मिक कराड आणि फेसबुक पोस्ट, वाल्मिक कराड आणि इंस्टाग्रामवरचे व्हिडिओ हे काही MAHARASHTRA ला नवीन नाहीत. त्याचे समर्थक आणि त्याचे चेले हे रोज रोजगार मिळाल्याप्रमाणे हे काम पार पाडत असतात. मग कधी कुणाच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा वाढदिवस असो, त्याच्या वाढदिवसाच्या बॅनरवर वाल्मिक कराडचा फोटो आलाच. मग कुणा मंत्र्या संत्र्याच्या आमदाराच्या वाढदिवसाच्या बॅनरवर देखील वाल्मिक कराडचा फोटो आलाच. आणि आता तर कहर झालाय. दसरा मेळावा होता पंकजा मुंडेंचा सावरगाव येथील भगवान भक्तीगडावर, आणि त्या भगवान भक्तीगडावर जमलेल्या लोकांमध्ये पोस्टर झळकले वाल्मिक कराडचे. ते झळकवणारे कोण होते तर वाल्मिक कराडचे समर्थक. आता जसे पोस्टर्स मेळाव्यात झळकले तसेच त्याचे पोस्ट सगळ्या सोशल मीडियावर पण झळकले आणि त्या पोस्ट मधला मजकूर ऐकून तुम्ही थक्क व्हाल. दसरा मेळावा होऊन चार दिवस नाही झाले तर गेल्या दोन दिवसांपासून आणखी एक पोस्ट व्हायरल होतीये आणि ही व्हायरल करणारं मंडळ म्हणजेच वाल्मिक कराड मित्र मंडळ. म्हणजे हा वाल्मिक कराड गेली नऊ महिन्यांपासून तुरुंगात आहे आणि त्याच्या नावानं सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायरल होत आहेत. या पोस्टच्या माध्यमातून दान या गोंडस नावाखाली पैशांची मागणी केली जाते. मी तर म्हणतोय वाल्मिक कराडच्या नावाखाली ही त्याचीच मोडस ऑपरेंडी म्हणजेच काय, खंडणी उचल वसूल करणे, बाकी काय नाही. आता या वाल्मिक कराड मित्रमंडळाने एखाद्याला वाल्मिक कराड संदर्भामध्ये जर पैशांची मागणी केली तर तो नाही म्हणणार आहे का? आहे का त्याची बिशात? जगायचंय ना त्याला, मग याला काय म्हणायचं, दान की खंडणी? म्हणून माझ्या लाईव्हचं नावच आहे अण्णाच्या नावानं दान पावलं. वाल्मिक कराड मित्रमंडळ पैसे मागणारी पोस्ट व्हायरल. विशेष म्हणजे या पोस्टरवर जे काही पोस्ट व्हायरल झालेले आहेत त्यावर मुंडे बहीण भावांचे म्हणजे या ठिकाणी धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचे पोस्टर तर झळकलेले आहेत, यांचे फोटो झळकले आहेतच, पण गोपीनाथरावांचा देखील फोटो टाकलाय. इतकंच नव्हे, या पोस्टवर वाल्मिक कराडचा मोठा फोटो आणि खाली संदीप गोरख तांदळे या व्यक्तीनं त्याचा फोन पे स्कॅनर देखील टाकलाय. विशेष म्हणजे हा संदीप तांदळे कोण अशी चर्चा आता अख्ख्या MAHARASHTRA त झाली आहे. तुम्ही सेकंड विंडो मध्ये पाहताय वाल्मिक कराड सोबतचे त्याचे फोटो. विशेष म्हणजे त्यांनी ज्या दोन पोस्ट व्हायरल केल्यात त्याच्या नावानी त्या पोस्ट देखील तुम्ही पाहताय आणि त्याचं पूर्ण नाव आहे संदीप गोरख तांदळे. त्याचं इन्स्टावरचं स्टेटस काय आहे माहिती आहे? जीना हू जीता हू शान से महाकाल तेरे नाम से, आम्ही फक्त अण्णा भक्त, जय श्री महाकाल. आणि त्याचं इन्स्टाचं अकाउंट आहे Sandeep underscore Tandale underscore nine one nine one. आता ही जी पोस्ट आहे या पोस्टमध्ये नेमकं काय मजकूर आहे याकडे जरा लक्ष देऊयात. जी पोस्ट गेल्या दोन दिवसांपासून व्हायरल होतीये सोशल मीडियावर, त्यात असं म्हटलंय, वाल्मिक अण्णा कराड संघटना मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी तसेच सोशल मीडियावरही वाल्मिक अण्णांचे नाव व चेहरा सातत्याने टिकून राहण्यासाठी आपले आर्थिक सहाय्य फार महत्वाचे आहे. फुल ना फुलाची पाकळी दान करून मदत करा, तेव्हाच अण्णा आपल्यामध्ये एक दिवस येतील. थोडीशी मदत अण्णासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी. आणि याच सोबत या पोस्टरवर फोन पेचा स्कॅनर देखील लावण्यात आलाय आणि तो जो फोन पेचा स्कॅनर ज्या व्यक्तीच्या नावावर आहे त्याचं नाव आहे संदीप गोरख तांदळे. आता हा जो काही पोस्टचा प्रकार व्हायरल होतोय याच्यात मजकुरात जरा जर आपण शिरलो तर काय म्हटलंय बघा, वाल्मिक अण्णाचं नाव आणि चेहरा टिकवायचा आहे सोशल मीडियावर. म्हणजे वाल्मिक अण्णाची दहशत, वाल्मिक अण्णाचं वर्चस्व हे कमी पडता कामा नये, कमी होता कामा नये. भले वाल्मिक अण्णा तुरुंगात असतील तरी देखील आपण त्याच्या नावानं अभियान राबवलं पाहिजे, त्याचा चेहरा आणि नाव टिकवून ठेवलं पाहिजे. एक ना एक दिवस अण्णा नक्की बाहेर येतील आणि यासाठीच आपल्याला फुल ना फुलाची पाकळी दान करावी लागेल. इतकंच नव्हे तर तुम्हाला आर्थिक मदत करावीच लागेल. आणि मग मात्र थोडीशी मदत अण्णासाठी, अण्णासाठी थोडीशी मदत का अण्णाच्या नावाखाली तुम्हाला पाहिजेत. कारण की हा पट्ट्या जो कोण संदीप तांदळे आहे यानं यापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल केला होता गाडीत बसून, तेव्हा तो दारूच्या नशेत होता. त्यामुळं अण्णाच्या नावाखाली पैसे जमवून हे काय उद्योग करणार आहेत हे वेगळं सांगायची गरज आहे का? आता हा संदीप तांदळे मुळातच अण्णा भक्त, आम्ही फक्त अण्णा भक्त, we support Valmik Anna. Valmik Anna आमचं दैवत, वाल्मिक अण्णा शेवटी आमच्या काळजाचा विषय आहे. अशी अगदी दोन दिवसापूर्वीची पोस्ट एका बीड जिल्हा परिषदेतल्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यानंच त्याच्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवली होती. म्हणजे कुठे कुठे या वाल्मिक कराडचे समर्थक पसरलेले आहेत. याच वाल्मिक कराडचे पोस्टर्स पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यात देखील झळकले होते. त्याच्यावर अख्ख्या MAHARASHTRAत गजब झाला होता, संतापाची लाट उसळली होती. त्याच दसरा मेळाव्याच्या संदर्भामध्ये काही टोळक्यांनी एक अनधिकृत रॅली काढली होती, म्हणून त्यांच्यावर अमळनेर पोलिसांनी कारवाई केली. पण वाल्मिक कराडचे पोस्टर्स ज्यांनी दसरा मेळाव्यात झळकवले त्या समर्थकांविरोधात काहीही कारवाई झालेली नाही. एवढंच कशाला, ज्यांच्या समोर पोस्टर झळकले ते मुंडे बहीण भाऊ धनंजय मुंडे आमदार आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी याबद्दल चकार सुद्धा काढला नाही. तेही जाऊ द्यात, याच दसरा मेळाव्याचं निमित्त साधून या वाल्मिक कराड मित्रमंडळानं काय उद्योग केला होता तेही सांगतो. काय केलं होतं, या संदीप तांदळेनं सावर गावातल्या भगवान भक्तीगडावर पार पडलेल्या पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यात पोस्टर तर झळकवलेच होते, पण एक पोस्ट देखील व्हायरल झाली होती त्याच्याच नावावर. काय होती? पंकजा मुंडे यांचा नुकताच भगवान भक्तीगडावर दसरा मेळावा झाला, त्यावेळी त्यानं जी पोस्ट केली ती दाखवतो, ती तुम्ही स्क्रीनवर बघताय आणि व्हायरल झाली. त्यात काय मजकूर होता?
भव्य दसरा मेळावा वाल्मिक अण्णा कराड मित्रमंडळ MAHARASHTRA राज्य. बघा, MAHARASHTRA राज्यापुरतं मर्यादित आहे ते, बीड पुरतं नाही. म्हणजे वाल्मिक अण्णा कराड मित्र मंडळाला कुठून कुठून आर्थिक रसद पुरवली जातीये. वाल्मिक अण्णा कराड मित्रमंडळ MAHARASHTRA राज्य यांच्यातर्फे दसरा मेळाव्यासाठी भगवान भक्तीगड येथे येणाऱ्या जनतेसाठी अल्पोपहार व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याचे योजिले आहे. तरी आपण सर्वांनी फुल ना फुलाची पाकळी देऊन सहकार्य करावे. आता जो मजकूर लिहिलाय त्यात पुन्हा एकदा संदीप तांदळे याचं नाव, त्याचा U P I I D आणि फोटो पे म्हणजे फोन पेचा स्कॅनर. आता विशेष म्हणजे तिथं अल्पोपहार शब्द तर काही लिहिताच आला नाही त्यांना, त्यात पण अल्पाहार काय लिहिले तोही नीट वाचताय, अपलहार. आता हे पोस्ट लिहिणाऱ्याची पण किती मर्यादा आणि ती व्हायरल करणाऱ्यांची किती मर्यादा, आणि जे काय वाल्मिक अण्णाचे अंधभक्त असतील ते शंभर टक्के याच्यामध्ये पैसे टाकत असतील. दसरा मेळाव्याचं जे काही नियोजन या वाल्मिक कराड मित्रमंडळानं केलं त्याच्यात पैसे मिळाले म्हणून तर आता ही दुसरी पोस्ट व्हायरल झालेली आहे. कशासाठी? वाल्मिक अण्णाचा चेहरा आणि नाव टिकून राहण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टीतून अण्णा बाहेर येतील यासाठी छोटीशी मदत अण्णासाठी आणि आपल्या स्वाभिमानासाठी. आता या सगळ्या प्रकारावर एकदा तरी एकदा तरी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी बोलावं. दसरा मेळाव्यात जे काही पोस्टर झळकले त्याबद्दल बोलले नाहीत. जी पोस्ट व्हायरल झाली दसरा मेळाव्याच्या अनुषंगानं त्याबद्दल बोलले नाहीत. आता तर वाल्मिक कराड मित्रमंडळानं त्यांनाच आर्थिक मदत करावी यासाठी पोस्ट केली आहे, त्याच्यावर देखील बोलले नाहीत. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये भगवान भक्तिगडाच्या ट्रस्टनं मात्र अमळनेर पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार नोंदवली आहे आणि म्हटलंय की हे मदत निधीचे बॅनर कुणी तयार केले त्यावर कारवाई व्हायला पाहिजे असं त्यांनी त्या तक्रारीत म्हटलेलं आहे. आता प्रश्न हा उरतो की हे एवढं सगळं ज्या संदीप तांदळेनं केलंय त्या संदीप तांदळेविषयी पहिल्यांदा आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे की हा संदीप तांदळे आहे तरी कोण.
तुम्हाला आठवतंय बाळा बांगर यांनी मध्ये गौप्यस्फोट केला होता. कराड तुरुंगात असला तरी त्यानं त्याचा दबदबा बीड जिल्ह्यात कायम ठेवलाय. त्यानं जेलमधील जे काही त्याचे जवळचे म्होरके आहेत, म्हणजे टोळ्यातले वेगवेगळ्या टोळ्यात ना त्याच्याकडे, त्यातला बरेचसे चाळीस बेचाळीस जणांना जामीन मिळवून देऊन बाहेर काढलाय आणि आता तेच त्याच्याच नावानं जिल्ह्यात दहशत माजवत आहे. त्यांचा गौप्यस्फोट झाला आणि अगदी थोड्याच दिवसांनी, म्हणजे दोन महिन्यांपूर्वीचीच गोष्ट आहे, कराड समर्थक संदीप तांदळे याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. यामध्ये त्यानं काय केलं होतं, आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड आणि बाळा बांगर यांना अश्लील शिवीगाळ केली होती. गाडीत बसून त्यानं व्हिडिओ केला होता, तोही दारूच्याच नशेत होता. आणि त्यात काय बोलला होता तो, सगळ्यांना बोलवा, बाप आलाय म्हणाव लाईव्हला, चोवीस तास मी तुमच्यासाठी अवेलेबल आहे, आपण आपलं काम करायचं, फक्त जातीवाद करायचा नाही, आपल्याला सगळे सोबत पाहिजेत. मुंब्र्याच्या जितेंद्र आव्हाडला आणि सुरेश धसला सुद्धा माहीत आहे की वाल्मिक कराड एकदा सुटला की आपलं काही खरं नाही. मी स्वतः संदीप तांदळे साक्षीदार आहे की सुरेश धसला किती किती मॅटर मधून वाल्मिक अण्णांनी बाहेर काढलंय. हे सुरेश धस बद्दल संदीप तांदळे बोलला होता. त्यानंतर त्यांनी बाळा बांगर यांच्यावर देखील तोंडसुख घेतलं. बाळा बांगर, बाप आहे मी तालुक्यातला, तुला वाल्मिक अण्णांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष केलं, अण्णा तुला आमदार करायला बघत होते, अण्णा तुला आमदार करायचं स्वप्न बघत होते, अण्णा तुझ्याशी फोनवर दोन दोन तास बोलायचे, अण्णांचा फोन म्हणजे तुला काय समजणार, दैवतच ना, वाल्मिक अण्णा म्हणजे आमचं दैवत, मग तो गोट्या किती असो किंवा महासंदीप तांदळे असो, असं म्हणत बांगरांना शिवीगाळ केली. आता जितेंद्र आव्हाडांनी जेव्हा या संदीप तांदळेचा हा व्हिडिओ पाहिला तेव्हा त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून तो शेअर केला आणि त्याचे वाल्मिक कराड सोबतचे फोटो देखील शेअर केले, मी जे तुम्हाला सेकंड विंडो मध्ये दाखवतोय. आणि त्यांनी काय म्हटलं होतं, संदीप तांदळे वाल्मिक कराडचा कुख्यात गुंड आहे, ज्यानं वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून बाळा बांगर व त्यांच्या कुटुंबियावर तीनशे सातच्या तीन खोट्या केसेस दाखल केल्या आणि आता व्हिडिओ टाकून मला, सुरेश धस आणि बाळा बांगर यांना जीवे मारण्याच्या खुलेआम धमक्या देतोय. या संदीप तांदळेवर Beed Police आणि या ठिकाणी गृहमंत्री या नात्यानं देवेंद्र फडणवीस काय कारवाई करणार असा सवाल त्यांनी केला होता. त्यानंतर त्यांनी असंही म्हटलं होतं की या गुंड संदीप तांदळेवर पोक्सो, अत्याचार, खंडणी, मारहाणीसारखे गुन्हे दाखल आहेत. संदीप तांदळे हा बीड शहराचा स्वतःला किंग समजतो. वाल्मिक कराड समर्थक त्याला वाल्मिक कराडचा हुकमी एक्का म्हणून ओळखतात. संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक अण्णावरील खोटे गुन्हे मागे घ्यावेत म्हणून काढण्यात आलेल्या रॅलीचं नेतृत्व ज्यांनी केलं होतं तोच हा संदीप तांदळे. त्याच्या इन्स्टावर फिल्मी डायलॉगसह दहशतीचे देखील व्हिडिओ याच्या आधी प्रसारित झालेले आहेत. मे महिन्यात जेव्हा त्याचा वाढदिवस होता तेव्हा त्यानं वाल्मिक कराडच्या समर्थकांना एक जाहीर आवाहन करत म्हटलं होतं, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की माझं दैवत वाल्मिक अण्णा कराड सध्या कठीण प्रसंगातून जात आहे, ते आपल्यासोबत नाहीत, त्यामुळं मी वाढदिवस साजरा करणार नाही. आता या सगळ्या प्रकरणावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील आलेल्या आहेत. यामध्ये बाळा बांगर यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्यात त्यांनी असं म्हटलंय की आतापर्यंत कराडचं म्हणजे या वाल्मिक कराडचं उघडपणे समर्थन होत होतं, त्याच्यासाठी उपोषण केलं गेलं, त्याच्यासाठी मोर्चे काढले गेले, पण आता तर कळसच झालाय. त्याच्या नावानं संघटना काढून आर्थिक मदत मागितली जातीये. या संघटना मुळासकट उखडून काढायला हव्यात, नाहीतर उद्या हे वाल्यावादी लोक घराघरात जाऊन एकेकाचं बलिदान घेतील. यानंतर धनंजय देशमुख यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू, त्यांनी असं म्हटलंय की वाल्मिक कराडचे फोटो बॅनर झळकावून त्याचं उदात्तीकरण केलं जातंय. मुळातच ज्यांनी कधीही या आरोपींविरोधात एक विधान देखील केलं नाही तेच लोकप्रतिनिधी अशा त्यांच्या कृत्यांना जबाबदार असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय आणि त्यांनी धनंजय मुंडे यांचं नाव न घेता अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर निशाणा साधलाय. दसरा मेळाव्यासाठी देखील असेच फोटो टाकून स्कॅनरद्वारे पैसे गोळा करण्यात आले. या संदर्भात धनंजय देशमुख यांनी कलेक्टर आणि एस पी यांच्याकडे तक्रार केली आणि जोपर्यंत या अशा समर्थकांवर कारवाई होत नाही तोपर्यंत हे असंच सुरू राहणार असं देखील त्यांनी म्हटलंय. यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील संताप व्यक्त केला आहे. त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे की हा तर नीचपणाचा कळस आहे. जी व्यक्ती टोळ्या चालवत होती, लोकांचे खून पाडत होते, अशा माणसाला आर्थिक मदत करण्यासाठी या पोस्ट व्हायरल होत आहेत.
खरं तर मी या संदर्भात नवनीत कावत यांच्याशी बोलणार आहे आणि ज्याने हे व्हायरल केलं त्याला अटक करा अशी मागणी करणार आहे, अशी प्रतिक्रिया अंजली दमानिया यांनी दिली होती. आता हे सगळं प्रकरण घडल्यानंतर या संदीप तांदळेनं देखील एक स्वतःचं स्पष्टीकरण दिलंय. त्या एक छोटासा त्यांनी काहीतरी व्हिडिओ केलाय, तो व्हिडिओ मी मिळवण्याचा प्रयत्न केला पण तो काही मला मिळाला नाही. पण त्यात त्यांनी असं म्हटलंय की माझ्या नावानं बनावट बॅनर बनवलं गेलंय, माझी बदनामी करून मला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा हा प्रयत्न आहे, ज्यांनी कुणी हे एडिट केलंय त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. आता मला एक प्रश्न पडलाय, वाल्मिक अण्णा कराड मित्र मंडळ नावाची संघटना ती पण MAHARASHTRA राज्यभर चालवली जातीये, त्या ठिकाणी संदीप तांदळे स्वतःचा फोटो स्कॅन करून, म्हणजे तो फोन पेचा स्कॅनर त्या ठिकाणी ठेवतोय, त्याला कुठून कुठून मदत मिळते कुणास ठाऊक, पण या पैशातून वाल्मिक कराडला ते मदत करणार आहेत का, ज्या वाल्मिक कराडची हजारो कोटींची प्रॉपर्टी आहे. या वाल्मिक कराडनं एक एक नव्हे पाच पाच वकील लावलेत स्वतःला सोडवण्यासाठी. त्याचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळल्यानंतर त्यानं उच्च न्यायालयाच्या खंडपीठात धाव घेतले, तिथले वकील वेगळे, ट्रायल कोर्टात त्याच्या बाजूने लढण्यासाठी लावलेले वकील वेगळे. आता अशा वाल्मिक कराडला या त्याच्या मित्रमंडळाकडून मदत होणार आहे का? थोडक्यात काय, हा त्याच्या नावावर पैसे गोळा करण्याचा गोरख धंदा आहे आणि हा धंदा आता वाल्मिक कराडच्या समर्थकांनी सुरू केलाय आणि याला कुणी बळी पडू नये. भले संदीप तांदळे हे सांगत असला की माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही, तरी संदीप तांदळे काही धुतल्या तांदळासारखा नाहीये, त्याच्यावर देखील अनेक गुन्हे दाखल आहेत. ते जितेंद्र आव्हाड यांनी दाखवले आणि वाल्मिक कराड सोबतचे फोटो देखील तुमच्या समोर आहेत. याच्या आधी त्याचे अनेक व्हिडिओ देखील आपण व्हायरल झालेले पाहिलेले आहेत. त्यामुळे या संदीप तांदळेनं जे काही स्पष्टीकरण दिलंय त्यापेक्षा आता या वाल्मिक कराड मित्र मंडळालाच बीड पोलिसांनी गजाआड घातलं पाहिजे. पण झालंय असं, वाल्मिक कराड मित्र मंडळापुढं Beed Police प्रशासन हतबल, कारण हे असे बिनधास्त मोकाट फिरणारे गोट्या गित्ते सारखी जी माणसं आहेत ती अजून फरार आहेत, जी भेटलेली नाहीत, ती फरार असतानाच त्यांच्यावर मोका लागतो, त्यांच्यावरचा मोका काढला जातो आणि त्यांच्यावर परत मकोका लागतो. या गोट्या गित्तेला अजून अटक झालेली नाही. महादेव मुंडे प्रकरणाचा तपास कुठवर आला याचं उत्तर द्यायला तपासी अधिकाऱ्यांना वेळ नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे संदीप तांदळे सारखे समर्थक जे वाल्मिक कराड याच्या नावानं आमचं दैवत म्हणून जे काही उद्योगधंदे सुरू केलेत या सगळ्यांना आता चाप बसला पाहिजे. म्हणून उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी स्वतःहून या प्रकरणात लक्ष घालावं आणि या संदीप तांदळे सारख्या व्यक्तींना त्याच्या वाल्मिक कराड मित्र मंडळ संघटनेतल्या टोळक्याला अटक करावं. नाहीतर अशा टोळ्या ज्या बीडमध्ये वाल्यानं तयार केल्या आणि पोसल्या अशा अनेक टोळ्या पुढे निर्माण होतील. म्हणून आता या संदीप तांदळेवर पहिल्यांदा कारवाई करून खरं काय खोटं काय हे त्यांनीच केलंय का का आणखी कोणी एडिट करून टाकलंय त्याच्या म्हणण्यानुसार याची सगळी शहानिशा करून नवनीत कावत साहेबांना विनंती आहे की त्यांनी तात्काळ संदीप तांदळे आणि त्याच्या टोळक्याला अटक करावी. अमळनेर पोलिसात भगवान भक्तिगडाच्या ट्रस्टनं जी त्या ठिकाणी तक्रार केली आहे त्या तक्रारी संदर्भात देखील पोलिसांनी तपास करावा आणि दूध का दूध पाणी का पाणी करावं. नाहीतर अन्नाच्या नावानं दान पावलं, तुम्ही दान करत राहा, आम्ही दान घेत राहतो, पण ते दान कुठं जातंय? ते बारवर जातंय का आणखी कुठंतरी नको त्या सगळ्या उद्योगांमध्ये लागतंय का आणखी कुठल्या तरी आणखी अवैध वेगवेगळ्या हत्यारं गोळा करून पुन्हा एकदा कुणाचे तरी मुर्दे आणि खून पाडण्यासाठी वापरलं जातंय? या सगळ्या गोष्टींची उत्तरं आता बीड पोलिसांनी शोधली पाहिजेत. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.